नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या सोलापूर जिल्ह्याचं जलवरदायिनी असणारं उजनी धरण या ठिकाणी आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता की उजनी धरण जे आहे ते एकशे पाच टी एम सीचा पाणी साठा जो आहे तो उजनी धरणाचा झालेला आहे. आणि उजनी धरणाच्या सोळा दरवाजामधून आत्ता सकाळी आठ वाजल्यापासून जो ऐंशी हजार क्युसेकचा जो विसर्ग सुरू आहे तो आत्ता या सोळा दरवाजामधून त्या ठिकाणी खाली पडताना आपल्याला दिसतो आहे. त्याच्या पाठीमागं तुम्ही बघू शकता की उजनी धरणामध्ये त्या ठिकाणी विशाल असा उजनी धरणाचा हा जलाशय त्या ठिकाणी तुम्ही पाहताय आणि अतिशय विहंगम असं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर सोलापूर जिल्ह्यासह पुणे जिल्ह्याची वरदायिनी असलेलं उजनी धरण सोळा दरवाजामधून पाणी पडताना आपल्याला दिसतंय. या बाजूला जो दिसतोय तो आहे उजनी येथील जलविद्युत निर्मिती प्रकल्प. त्या प्रकल्पामधून सुद्धा त्या ठिकाणी सोळाशे क्युसेक्सनं पाणी सोडलं जात असून त्याच्यामधून विद्युत निर्मितीचं काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सध्या ही जी दृश्य तुम्ही पाहताय ती उजनी डॅमच्या खाली असणारं जे विश्रामगृह आहे ते विश्रामगृहाच्या अगदी टॉप फ्लोअरवरून ही उजनीची दृश्य जे आहेत ते मी तुम्हाला दाखवतोय. आणि याच्या खालील बाजूला तुम्ही बघितलं तर ही भीमा नदी आहे आणि या भीमा नदीमध्ये उजनी धरणामधून वाहत येणारे हे पाणी जे आहे ते पाणी आत्ता खाली वाहतानाचं दृश्य जे आहे ते दृश्य त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हे उजनी धरणामधून सोडण्यात आलेलं पूर्ण पाणी जे आहे ते भीमा नदी आता दुथडी भरून वाहताना त्या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. आणि या बाजूला तुम्ही जो पाहत असलेला नजारा आहे तो दूरपर्यंत आपण नजर टाकली तर पुढं त्या ठिकाणी पुण्यावरून येणारा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, हायवे आहे, त्याचं दृश्य जे आहे ते आपल्याला दिसत आहे. आणि तिथून सुद्धा उजनीचा जो नजारा आहे, उजनीतून जे पाणी आत्ता धरणामधून पडायला सुरुवात झालेलं आहे ते विहंगम असं दृश्य आपण पाहतोय. आजूबाजूला असलेला अगदी हिरवळीनं नटलेला हा जो निसर्ग आहे ही तर खऱ्या अर्थानं उजनी हे वरदान आहे. उजनी सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल किंवा उस्मानाबाद जिल्हा असेल, या जिल्ह्यांचं तारणहार म्हणून आपण उजनीकडे पाहत असतो. आणि उजनी गतवर्षी जे आहे ते साठ टक्क्यावरती येऊन थांबलेलं होतं, दुष्काळाच्या झळा आपल्याला जाणवत होत्या. मात्र यावर्षी अजून पावसाळ्याला दोन महिने बाकी असताना उजनी ओव्हरफ्लो झालेला आहे. या ठिकाणी उजनीतून नदीला पाणी सुरू आहे. मात्र या बाजूला तुम्ही अजूनही बघताय, अनेकांचे कमेंट त्या ठिकाणी वाचत होतो की कालव्याला कधी पाणी सोडणार. अजून तरी आज सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत कालव्यामधून कुठलाही विसर्ग जो आहे तो विसर्ग त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला नाही. हा विसर्ग सुद्धा लवकरच सुरू केला जाणार असल्याचं प्रशासनाच्या वतीनं जे आहे ते सांगितलं जात आहे. मात्र उजनी धरण जी सोलापूर जिल्ह्याची जलवरदायिनी आहे त्या जलवरदायिनी असलेलं उजनी आत्ता पूर्ण क्षमतेनं त्या ठिकाणी भरलेलं आहे. या बाजूला कालव्याला त्या ठिकाणी पाणी जे आहे ते सुटलेलं नाही, मात्र नदीमधून जे आहे ते पाणी सोडायला आत्ता मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झालेली आहे. उजनीच्या आजूबाजूची ही संपूर्ण दृश्य आम्ही उजनीचं जे विश्रामगृह आहे त्या विश्रामगृहाच्या अगदी टॉप फ्लोअरवरून हा विहंगम असं दृश्य, एका बाजूला कॅनल, एका बाजूला हिरवळीनं नटलेला परिसर, दुसऱ्या बाजूला भीमा नदी आणि या बाजूला तुम्ही पाहिलं तर सोलापूर जिल्ह्याची जलवरदायिनी असलेलं उजनी धरण जे आहे ते आपण त्या ठिकाणी बघत आहात. आणि उजनीमधून त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं जो आहे तो विसर्ग येतो आहे. दौंडमधून येणारा उजनीतला जो विसर्ग आहे तो सध्या एक लाख एकसष्ट हजार क्युसेक सकाळी होता.
घाटमाथ्यावरती पावसाचा जोर पाहता अनेक धरणांमधून उजनीमध्ये पाणी येत आहे आणि त्यामुळं आत्ता जे उजनी धरणामधून पाणी सोडलं आहे ते पाणी वाढण्याची शक्यता आहे. उजनी धरण जलवरदायिनी पूर्ण भरलेलं आहे. आत्ता गरज आहे ते लोकांना पूर नियंत्रणाची आणि त्या दृष्टीनं प्रशासनानं सकारात्मक पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. उजनीमधून पूर नियंत्रण व्हावं हीच आता आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे.